आदर्श महाविद्यालय वडसा येथे दिनांक 5 जून 2025ला झाडीपट्टी लेखक असोसिएशनच्या वतीने आमसभा तथा विचारमंथन सत्राचे यशस्वी आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलनासोबत ज्येष्ठ नाटककार स्वर्गीय प्रेमकुमार खोब्रागडे, नाट्यकलावंत स्वर्गीय संजय फुंडे आणि नाट्यकलावंत स्वर्गीय रजनीकांत गेडाम यांना श्रद्धांजली अर्पण करून करण्यात आली. या प्रसंगी उपस्थित अध्यक्ष पद्मश्री डॉक्टर परशुराम खुणे, उद्घाटक आमदार रामदासजी मसराम, प्रमुख अतिथी विशाल तराड, मुकेश गेडाम, डॉक्टर शेखर डोंगरे, डॉक्टर अनिरुद्ध वनकर, सिद्धार्थ गोवर्धन, प्रल्हाद मेश्राम, किशोर मेश्राम, प्राचार्य गहाणे सर, हिरालाल पेंटर, नंदकिशोर मसराम आदी मान्यवरांचे स्वागत करण्यात आले. यासह सत्कारमूर्ती व्ही दिलीप कुमार, अमर मसराम, रागिनी बिडकर, मेहमुदा शेख आणि युवराज गोंगले या रंगकर्मींचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाच्या प्रास्ताविकेतून असोसिएशनचे अध्यक्ष युवराज गोंगले यांनी झाडीपट्टीच्या अनेक मागण्या आमदार रामदासजी मसराम यांच्या पुढे मांडल्या. यामध्ये वडसा येथे झाडीपट्टी रंगकर्मींसाठी कलादालन उभारण्यात यावे ही प्रमुख मागणी आहे. झाडीपट्टीच्या विकासासाठी मी नेहमीच तत्पर राहीन आणि झाडीपट्टींच्या मागण्यांचा मी शासन दरबारी नक्कीच पाठपुरावा करेन, असे आश्वासन आमदार रामदासजी मसराम यांनी आपल्या मनोगतातून व्यक्त केले. विचारमंथन सत्रात ज्येष्ठ कलावंतांच्या दृष्टिकोनातून बदलत्या काळानुसार लेखणीतील अपेक्षित आवश्यक बदल या विषयावर डॉक्टर शेखर डोंगरे, डॉक्टर अनिरुद्ध वनकर, विशाल तराड, झाडीपट्टी रसिकांची बदलती मानसिकता या विषयावर सिद्धार्थ गोवर्धन, झाडीपट्टी रंगभूमीला राजाश्रय न मिळण्याची कारणमीमांसा या विषयावर किशोर मेश्राम, मुकेश गेडाम यांनी मार्गदर्शन केले. झाडीपट्टीच्या विकासासाठी झाडीपट्टीतील प्रत्येक रंगकर्मींनी एकत्र येऊन काम करण्याची गरज आहे, असे मनोगत अध्यक्ष पद्मश्री डॉक्टर परशुराम खुणे यांनी व्यक्त केले. कार्यक्रमाचे संचालन सौ ममता गोंगले आणि आभार धनंजय ढवळे यांनी व्यक्त केले. झाडीपट्टी लेखक असोसिएशन ही केवळ लेखकांपुरती मर्यादित संघटना नसून झाडीपट्टीतील तमाम रंगकर्मियांसमवेत झाडीच्या विकासासाठी काम करणारा एक परिवार आहे आणि सदैव सर्वांसाठी समर्पित भावनेने काम करीत राहील, अशी भावना असोसिएशनचे अध्यक्ष युवराज गोंगले यांनी व्यक्त केली.